नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. वाळूचा बघा कसा चालतो चोर पोलिसांचा खेळ. नांदेड रोडवर वाळू टाकून वाळू माफियांनी केला पोबारा. काही वेळातच काय घडले, पुन्हा भरून नेली वाळू माफियांनी वाळू. खाजगी वाहनातून आलेले पोलीस कोण? रस्त्यावर पडलेल्या वाळूचा पोलिसांनी व महसूल विभागांनी का केला नाही पंचनामा? नव्याने आलेल्या डी वाय एस पीच्या नावाखाली कोणी घेतले हात धुवून? मित्रांनो, अहमदपूर नांदेड रोडवर काल सकाळी सुनेगाव ते मरसोनी तांडा या दरम्यान दोन वाळूचे टिप्पर चक्क रस्त्यावर खाली करून वाळू माफियांनी पोबारा केल्याची घटना अनेकांनी पाहिली आहे. या चोर पोलीस खेळात खाजगी वाहनातून आलेले पोलीस हे या वाळू माफियांना पकडण्याचा प्रयत्न करत असताना काही वेळातच काय घडले कोणास ठाऊक, पण वाळू माफियांनी मात्र डी वाय एस पी यांची गाडी नांदेडकडे गेली असे सांगून ही वाळू पुन्हा भरून नेण्यात यशस्वीपणा दाखवलेला आहे. खरं तर खाजगी वाहनातून वाळू माफियांना पकडण्यासाठी आलेले डी वाय एस पी ऑफिसचे किंवा अहमदपूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी नेमके कोण होते? त्यांनी या वाळू माफियांना पकडत असताना वाळू माफियांनी जर रोडवर वाळू टाकून पोबारा केला तर त्यांचा पाठलाग करून त्यांनी त्या वाळू माफियांना का पकडले नाही? एखाद्या वेळेस आपण समजू शकतो की वाळू माफिया हे पसार होण्यामध्ये यशस्वी झालेले असू शकतात, पण त्यांनी टाकलेली जी वाळूचा साठा होता रस्त्यावर तो या पोलिसांनी किंवा संबंधित यंत्रणेने त्याचा पंचनामा करून ती वाळू जप्त का केली नाही? या वाळू माफियांना पुन्हा ही वाळू भरून नेण्याची संधी देण्यामागचे गोडबंगाल काय, असा प्रश्न सामान्य माणसाला पडला आहे. अहमदपूर येथे नव्याने आलेले डी वाय सी साहेब रायबोले हे आणखीन अहमदपूरच्या सर्व गोष्टीबाबत परिचित नाही, परंतु काल ते नांदेडकडे जाणार असल्याची चर्चा होती आणि वाळू माफियांनी जागोजागी आपल्या संरक्षणासाठी बसवलेली जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेकडून त्यांना सिग्नल मिळताच त्यांनी हे टिप्पर दोन ठिकाणी चक्क रस्त्यावर टाकले, एक मरसोनी तांडा आणि दुसरे सुनेगाव फाटा. या ठिकाणी हे दोन वाळूचे टिप्पर रिकामी करून वाळू माफियांनी पोबारा केला.
प्रत्यक्षदर्शनी आलेली माहिती अशी आहे किंवा तिथं असणाऱ्या काही नागरिकांनी असे सांगितले आहे की खाजगी वाहनातून आलेले पोलीस हे या घटनेचा व्हिडिओ करत असताना काही लोकांनी पाहिलेला आहे, परंतु त्यांनी आमच्यासमोर येऊन प्रतिक्रिया देण्यास नकार दिलेला आहे. असे असले तरी हे पोलीस नेमकं कोण होते, ते पुढे जाऊन काय झालं त्याचं आणि काही वेळातच वाळू माफियांनी ही वाळू भरून नेली कशी, असा प्रश्न सामान्य माणसाला सतावत आहे. खरं तर या वाळूचा पंचनामा होऊन ही वाळू घरकुल लाभार्थ्यासाठी मोफत देण्याचे शासनाचं जे धोरण आहे त्या त्याची अंमलबजावणी यंत्रणेकडून होणं अपेक्षित होतं. परंतु भर अब्दुल्ला गुडथैली मी या म्हणीप्रमाणे सर्व काही आलबेल वाळू रस्त्यावर टाकली, पुन्हा भरून नेली, तुम भी चुप हम भी चुप असा हा सर्व प्रकार काल अहमदपूर शहरात घडला आहे. याची दबक्या आवाजात वेगवेगळी चर्चा शहरामध्ये सुरू आहे.